नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या maths Magic World या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काळ काम वेग या टॉपिकवरती एक्झाम्पल पाहणार आहोत आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रकार क्रमांक दोन पाहणार आहोत. तर यामध्ये कशा पद्धतीचे एक्झाम्पल असणार आहेत ते पाहू. तर यामध्ये बघा, दोन व्यक्ती असणार आहेत, दोन्ही व्यक्ती एकच काम करतात आणि दोघांनाही वेगवेगळे दिवस ते काम पूर्ण करण्यासाठी लागतात. तर अशा वेळेस एक व्यक्ती काही दिवस काम करतो आणि ते काम तो सोडून जातो, उरलेले जे काही काम असेल ते दुसऱ्या व्यक्तीला पूर्ण करावं लागते. तर तो ते उरलेले काम दुसरा व्यक्ती किती दिवसात पूर्ण करेल, तर या पद्धतीचा क्वेश्चन इथे तुम्हाला विचारले गेलेला आहे. तर या दोन नंबरच्या प्रकारामध्ये तुम्हाला अशाच पद्धतीचे क्वेश्चन असणार आहेत. तर पाहूया पहिला क्वेश्चन कसा आहे. तर पहिला क्वेश्चन, ए हा एक काम दहा दिवसात संपवितो व बी हा तेच काम वीस दिवसात संपवितो. जर एने तीन दिवस काम केले व तो सोडून गेला तर शिल्लक काम बी किती दिवसात पूर्ण करेल? पहा, मी जसं सांगितलं तुम्हाला त्याच पद्धतीचे एक्झाम्पल्स इथे आपण घेतलेले आहेत. आता बघा, ए हा व्यक्ती एला ते काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागत आहेत? दहा दिवस. किती दिवस लागत आहेत? दहा दिवस. बी हा व्यक्ती तेच काम किती दिवसात करतो? बीला वीस दिवस लागतात. बीला किती दिवस लागतात? वीस दिवस लागतात. आता एने काय केलंय? तीन दिवस काम केले. एने किती दिवस काम केलंय? तीन दिवस काम केले. तीन दिवस काम केले आणि नंतर काय आलं? तो सोडून गेला, तो ते काम सोडून गेला, तर शिल्लक काम बी किती दिवसात पूर्ण करेल? आता अगोदरच्या एक्झाम्पलमध्ये समजा अगोदरचा जो टाईप बघितला आपण त्याच्यामध्ये शिल्लक काम काढलेले आहेत. तर इथे सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, इथे सुरुवातीलाच एचे आता शिल्लक काम इथे तुम्हाला काढावे लागणार आहे. ठीक आहे, तर एचे अगोदर शिल्लक काम काढण्यासाठी तुम्हाला एने जे तीन दिवस काम केले तर तीन दिवसाचे काम इथे काढावं लागणार आहे. ठीक आहे, तर एचे एचे तीन दिवसाचे काम तीन दिवसाचे काम किती असणार आहे? तर इथे तुम्हाला त्याने काम किती केले आहे? तीन दिवस, ते अंशात ठेवा आणि त्याला काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतात? दहा दिवस, ते छेदामध्ये, म्हणजेच काय तीन दिवसाचे काम किती झाले त्याचे? तीनशे दहा एवढं काम झालं. ठीक आहे, आता शिल्लक काम किती राहिलं? शिल्लक काम काम किती? एकच, काम एकच आहे म्हणून एक मधून किती वजा करायचे? तीनशे दहा एवढं काम वजा करायचं. तिरपा गुणाकार करा, दहा एक दहा, दहा वजा तीन आणि छेदामध्ये कोणी दहा, दहामधून तीन गेल्यानंतर इथे सात उरतील आणि छेदामध्ये दहा. तर शिल्लक काम किती अजून? सातशे दहा एवढं काम अजून शिल्लक आहे. आणि हे शिल्लक काम कोणाला करायचं आहे? बीला करायचं आहे. ठीक आहे, तर इथे बघा बी आता तेच काम बी वीस दिवसात पूर्ण करतो. ठीक आहे, जे ए दहा दिवसात पूर्ण करतो तेच काम बी वीस दिवसात पूर्ण करतोय. तर याचाच उपयोग इथे तुम्हाला आता करायचा आहे. आता इथून पुढे बीचे काम होणार. ठीक आहे, तर एका दिवसाचे सॉरी बी एक काम की वीस दिवसात पूर्ण करतोय. तर इथे बघा, हे आता पूर्ण बीसाठी घेतोय आपण. बी बी एक काम एक काम वीस दिवसात पूर्ण करतो. ठीक आहे, बी एक काम वीस दिवसात पूर्ण करतोय, तर त्याला अजून किती काम करायचं आहे? सातशे दहा. तर सातशे दहा एवढं काम तो किती दिवसात कंप्लीट करेल? एक्स एवढ्या दिवसामध्ये. तर या पद्धतीने त्याची मांडणी तुम्हाला इथे करायची. बी एक काम वीस दिवसात पूर्ण करेल, वीस दिवसात पूर्ण करतोय, तर सातशे दहा एवढं काम किती दिवसात पूर्ण करेल? एक्स दिवसामध्ये. आता इथे काय करायचं तुम्हाला, तिरपा गुणाकार यांचा करायचा आणि त्यांना बरोबरीत घ्यायचं आहे. तर एक गुणिला एक्स, एक गुणिला एक्स आणि इकडे काय घ्यायचं आहे, या दोघांचा गुणाकार केला, त्यांना इकडे ठेवलं आणि आता वीस आणि सातशे दहाचा गुणाकार, वीस गुणिला सातशे दहा. ठीक आहे, तर तुम्हाला एक्सची किंमत काढायची तरी बरोबर, म्हणून एक्स बरोबर इकडे काय मिळते वीस गुणिला सात आणि छेदामध्ये काय दहा. इथे बघा दहा एक दहा, दहा दोन्ही वीस, हे संक्षिप्त रूप देता येते आपल्याला. आणि सात दोन्ही किती होत आहेत चौदा, म्हणजे एक्स बरोबर किती मिळत आहे तुम्हाला चौदा दिवस. म्हणजे याचा अर्थ काय होतोय की बीला सातशे दहा एवढं काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागत आहेत, आपण एक्स मानले होते तर एक्सची किंमत किती मिळाली चौदा दिवस. म्हणजे ते शिल्लक काम ते शिल्लक काम शिल्लक काम पूर्ण करण्यासाठी पूर्ण करण्यासाठी बीला चौदा दिवस लागतील. किती दिवस लागत आहेत? चौदा दिवस लागत आहेत. तर अशा पद्धतीनं हा क्वेश्चन तुम्हाला सोडवायचा आहे. अजून एक एक्झाम्पल बघू आपण. प्रश्न क्रमांक दोन, विशाल हा एक काम दहा दिवसात पूर्ण करतो आणि सचिन हा तेच काम पंधरा दिवसात पूर्ण करतो. जर विशालने चार दिवस काम केले व तो सोडून गेला तर सचिन हा उरलेले काम किती दिवसात पूर्ण करेल? सेम तसंच क्वेश्चन आहे. ठीक आहे, तर इथे आता एक सांगतो तुम्हाला, दोन व्यक्तीपैकी कुठलाही व्यक्ती काम सोडून जाऊ द्या तर उरलेले काम दुसऱ्यालाच करायचे. असं काही नाही की विशाल अगोदर घेतला म्हणून विशालच सोडून जाणार, तर तसं काही नाही, दुसऱ्याच्या दुसरा व्यक्तीसुद्धा सोडून जाऊ शकतो. ठीक आहे, तर प्रोसिजर दोघांसाठी सारखीच आहे. तर इथे बघा, विशालला एक काम पूर्ण करण्यासाठी दहा दिवस लागतात. विशालला किती दिवस लागतात? दहा दिवस. नंतर सचिनला तेच काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागत आहेत? पंधरा दिवस. ठीक आहे, आता होतंय काय की विशालने चार दिवस काम केले व तो सोडून गेला. तर विशालने किती दिवस काम केलेत? विशालने फक्त चार दिवस काम केले, चार दिवस काम केले आणि तो काम सोडून गेला. आता काम सोडून गेला मग त्याचे शि-, जे शिल्लक काम आहे ते आपल्याला अगोदर काढावं लागेल. तर त्यासाठी तुम्हाला विशालने जे चार दिवस काम केले ते अगोदर काढावं लागेल. तर विशालचे चार दिवसाचे काम, विशालचे चार दिवसाचे काम, चार दिवसाचे काम किती होणार आहे त्याचे? चार दिवस त्याने काम केलं आणि त्याला ते काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतात? दहा दिवस. ते छेदात ठेवा, म्हणजे किती झाले ते? चार छेद दहा एवढे. ठीक आहे, आता शिल्लक काम, शिल्लक काम, काम किती होतं? एकच काम आहे, तर एक या कामातून चार छेद दहा एवढे काम वजा करायचे. इथे तिरपा गुणाकार दहा एक दहा वजा चार आणि छेदामध्ये दहा, दहामधून चार गेल्यानंतर सहा होणार आणि छेदामध्ये दहा, म्हणजे शिल्लक काम किती अजून? सहा छेद दहा एवढं काम आहे. आणि हे काम कोणाला करायचं आहे? सचिनला. ठीक आहे, आता सचिन सचिनबद्दल बोलू आता इथे. ठीक आहे, तर सचिन काय करतोय, एक काम मागच्या एक्झाम्पलमध्ये जसं केलं तसंच इथे पण करायचं आहे. सचिन एक काम किती दिवसात पूर्ण करतोय? पंधरा दिवसामध्ये. किती दिवसामध्ये? पंधरा दिवसामध्ये. तर त्याला इथे आता सहा छेद दहा एवढं काम करायचं आहे. सहा छेद दहा हे काम त्याला पूर्ण करायचं आहे. तर ते काम तो किती दिवसात करणार आहे? एक्स दिवसामध्ये पूर्ण करेन. ठीक आहे, आता इथे आपल्याला एक्सची किंमत काढायची. करा इथे तिरपा गुणाकार करायचा आहे आणि दोघांना बरोबरीत घ्यायचं आहे. तर एक गुणिला एक्स, एक गुणिला एक्स बरोबर इकडे काय घ्यायचं आहे? पंधरा गुणिला सहा छेद दहा. एक्सची आपल्याला किंमत काढायची, मग एक्स बरोबर काय मिळेल? पंधरा गुणिला सहा आणि छेदामध्ये दहा. तर इथे सुद्धा इथे आपल्याला पाचने संक्षिप्त रूप देता येते, कारण पंधरा आणि दहाला दोघांनाही पाचने भाग जातो. पाच दोन्ही दहा आणि पाच त्रिक पंधरा. इथे परत बघा सहा आणि दोनला संक्षिप्त रूप जाते दोनने, बे एक बे, बे त्रिक सहा आणि शेवटी तीन गुणिला तीन किती झालं? नऊ. म्हणजे एकंदरीत काय नऊ दिवस. एक्सची किंमत किती मिळाली? नऊ दिवस. म्हणजेच सचिन ते शिल्लक काम, सचिन ते शिल्लक काम नऊ दिवसात पूर्ण करेल, नऊ दिवसात पूर्ण करेल. सेम एक्झाम्पल होतं, अशाच पद्धतीने सोडवायचे. अजून एक शेवटी एक एक्झाम्पल बघू आपण याच टाईपचं. प्रश्न क्रमांक तीन, ए हा एक काम पंचवीस दिवसात पूर्ण करतो आणि बी हा तेच काम दहा दिवसात पूर्ण करतो. जर बीने सहा दिवस काम केले तर उरलेले काम ए किती दिवसात पूर्ण करेल? आता यावेळेस काय झालं, आता बी सोडून गेला एक काही दिवस काम करून, ठीक आहे. तर एला किती दिवस लागतात काम पूर्ण करण्यासाठी? एला लागतात पंचवीस दिवस. एला किती दिवस लागतात? पंचवीस दिवस. आणि बीला तेच काम पूर्ण करण्यासाठी दहा दिवस लागतात. काम कोण सोडून गेले? बी. काम कोण सोडून गेले? बी. आणि त्याने किती दिवस काम केलं होतं? फक्त सहा दिवस. किती दिवस काम केलं होतं? सहा दिवस काम केले. आता त्याचे शिल्लक काम आपल्याला काढायचे, त्यासाठी अगोदर सहा दिवसाचे काम अगोदर आपल्याला इथे काढून घ्यावं लागेल. तर बीचे सहा दिवसाचे काम किती मिळते? बीचे सहा दिवसांचे काम सहा अंशात ठेवा आणि बीला किती दिवस लागतात काम करण्यासाठी? दहा दिवस, ते छेदामध्ये. म्हणजे बीचे सहा दिवसाचे काम किती झाले? सहा छेद दहा एवढे झाले. ठीक आहे. आता शिल्लक काम, शिल्लक काम शिल्लक काम कसं आहे? काम एकच आहे, तर एकमधून तुम्हाला सहा छेद दहा एवढं काम वजा करायचं आहे. तिरपा गुणाकार करा, एक गुणिला दहा किती होतं? दहा वजा सहा आणि छेदामध्ये दहा. दहामधून सहा गेले चार उरतात आणि छेदामध्ये दहा. तर शिल्लक काम किती अजून? चार छेद दहा एवढं काम कोणाला करायचं आहे? एला करायचं आहे. ठीक आहे. तर आता आता ए बद्दल बोलू होता. ठीक आहे. तर ए एक काम, ए हा एक काम किती दिवसात पूर्ण करतोय? पंचवीस दिवसामध्ये.
ठीक आहे, आता त्याला हे चार छेद दहा एवढं काम पूर्ण करायचं आहे. चार छेद दहा एवढं काम पूर्ण करायचं आहे. तो चार छेद दहा एवढं काम किती दिवसात पूर्ण करणार आहे? एक्स एवढ्या दिवसामध्ये. आपल्याला माहीत नाही म्हणून आपण काय घेतो इथे एक्स घेतोय. आणि इथे तुम्हाला काय करायचं आहे, तिरपा गुणाकार, एक गुणिला एक्स, एक गुणिला एक्स बरोबर इकडे पंचवीस गुणिला चार छेद दहा, पंचवीस गुणिला चार छेद दहा. तर एक्सची किंमत काय मिळेल? एक्स बरोबर पंचवीस गुणिला चार आणि छेदामध्ये काय दहा. तर इथे आपण पाचने संक्षिप्त रूप देऊ शकतो. पाचने पंचवीस आणि दहा दोघांनाही भाग जातो. पाच दोन्ही दहा आणि पाच पाची पंच पाच पाचा पंचवीस होतात. ठीक आहे, आणि चार आणि दोनला सुद्धा जातो. बे एक बे, बे दोन्ही चार. शेवटी पाच गुणिला दोन होतात. पाच गुणिला दोन म्हणजेच किती? दहा दिवस. म्हणजे याचा अर्थ काय की एला ते काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागत आहेत? दहा दिवस. ए शिल्लक काम, ए शिल्लक काम दहा दिवसामध्ये, दहा दिवसात पूर्ण करेल. तर अशा पद्धतीने आपला पाठ क्रमांक दोन हा कंप्लीट झालेला आहे. ठीक आहे, तर याच्यानंतरचे जे व्हिडिओ असेल त्याच्यामध्ये आपण भाग क्रमांक तीन पाहणार आहोत. तर याच्यामध्ये थोडे वेगळे एक्झाम्पल्स राहणार आहेत, तर ते एक्झाम्पल आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सोबत शेअरसुद्धा करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.